मारित होतो आणि हा शंभर रुपये आले आम्हाला. अरे भिका मागा ना, भिका. हे पैसे घेण्यापेक्षा भिका मागा. हे माझे मायबाप भजन रसिक दिवसभर काम करून आता रात्रभर त्यांचं मंडळ आहे म्हणून या ठिकाणी थांबले. बाहेरचे होते सगळे शिव्या गाडीत गेले. खोटा नाही सांगत, पेटीवर बसून मी पवार कधी खोटं बोलणार नाही, खोटा नाही सांगत. जो तो गाळी देत गेलो आहे तुका, आणि तू का काहीतरी होणार बघ, ते गाळी देत गेलं म्हणून. एवढं तरी विचार करू गो आपलं नाही चालू. हा, चाल मारे, हे मारा, ते मारा, या तू पुढे. ते का वाटलं का हे मुंबईचे बुवा सगळे येडेच होत. दोनच वाघ म्हणता. मी काय बोललो होतं, या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे वाघ आहे जे बोलल्या युट्यूबला गेलेला आहे, ह्याचं कान ना जाग्यावर नसतं. मी सांगितलं होतं काय, तीन वाघांपर्यंत वाघांपर्यंत तिघांनी हिंमत केली जाण्याची. ते म्हणजे चांगदेव महाराज वाघावरती बसले आणि छत्रपती शिवाजी महाराज वाघिणीचं दूध काढलं आणि तिसरे म्हणजे संभाजी महाराजांनी वाघाचा जबडा पाडला. ह्याचं कान काय गेलो होतं तेव्हा? ऐकता की नाही? काय झालाय काय तुमका? म्हणजे खैचा तो सांगता हा पवार बोलेल तुका गर्व झाला बोलणार. रावणानंतर गर्विष्ठ माणूस कोण असेल तर संदीप लोके बुवा. संदीप लोके बुवा सारखं गर्विष्ठ माणूस या भजन क्षेत्रामध्ये कोण नाही आहे. या युट्यूबला जाऊन दे, कारण गर्वच आहे त्याका. तो म्हणता बाजूक लहान बुवा बसतो, दोनशे रुपये दिला ते आमच्या उदय पारकरने की वाघ म्हणतात त्याका वाघ, आणि त्याका जोडी घेत नाही का? ही शेळा तू शेळीत लाव आता. आता ह्याच्या पुढे मी तर बाळ गेलो तुका शेळीत बोलणार, तुझ्यात हिंमतच नाही आहे. अरे तू कसं माहिती आहे, रंगलेल्या गालाचे मुको घेणार तू, बाजू किलो दोनशे दिला की चांगलो, पाठीमागं त्याची केण करायची. हे धंदे बंद करा बुवा, हे धंदेच बंद करा. अरे चांगल्या चांगल्या म्हणून शिका. माझा काय नाही तर म्हणता वर जाताना आवाज लावताना, वर जाताना कोण आवाज लावणार ना, ते चार जण घेतील ना, ते म्हणतील राम नाम सत्य है, राम नाम सत्य. तूच लाव वर जाताना आवाज काय तो. ते सुद्धा धड असले तर ठीक आहे, आणि चौके घेतलेले असले एखादा तो पाय घसरलो, तो वर तो पडलो, लोक पडलो.